नमस्कार, आपण पाहता Shakti News Marathi. बातमी मुंबई गोवा महामार्गाची.
आणि आज ह्या बायपासचा हे करतायत, पण त्याचा उपयोग काय आहे? आज जे आमचे कणे मोडतात ना, त्याला जबाबदार कोण आहे?
पण गेली 17 वर्ष हा बघतोय तर हा जो हायवे आहे तो दरवर्षी यावर्षी पुरवेल, यावर्षी पुरवेल असं करता करता 17 वर्ष गेली.
मुंबई गोवा महामार्ग खड्डेमय. इंदापूर माणगाव बायपासच्या भूमिपूजनाकडे नागरिकांची आशावादी नजर. पहिले खड्डे बुजवा, नंतर नवीन कामे सुरू करा, प्रवाशांची मागणी. मुंबई गोवा महामार्गावरील खड्डेमय प्रवासामुळे प्रवासी अक्षरशः हैराण झाले आहेत. दररोजच्या या जीवघेण्या प्रवासामुळे प्रवाशांचे कंबरडे मोडण्याची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत आज इंदापूर व माणगाव बायपासच्या कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. 17 वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचे काम अजूनही अपूर्णच आहे. विशेषतः लोणेरे, कोलाड, मुगवली फाटा, नागोठणे असे ठिकठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या खड्ड्यांमधून वाहन चालवताना प्रवाशांचा जीव अक्षरशः धोक्यात येतो, अशी खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. आमच्या कंबरड्या खड्ड्यांमुळे मोडल्या, आधी महामार्गावर लक्ष द्या, मग नवीन कामे करा, अशी संतप्त प्रतिक्रिया प्रवाशांकडून व्यक्त होत आहे. यामुळे बायपासच्या भूमिपूजन सोहळ्याचा उत्साह जरी दिसला असला तरी प्रवाशांच्या नाराजीने हा कार्यक्रम चर्चेचा विषय ठरला आहे. पाहुयात प्रवाशांच्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
शुभारंभ सुरू होत आहे, पण गेले 17 वर्ष या खड्ड्यांचं साम्राज्य होत आहे. एकीकडे तुम्ही शुभारंभ करताय आणि एकीकडे या बायपासला यायला खूप खड्डे दिसत आहेत. त्यामुळे या जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांचं खूपच हाल होत आहेत. त्यामुळे शासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर हा खड्डे बुजवून संपूर्ण प्रवाशांना याच्यामध्ये योग्य ती हे करू.
एक 15 वर्षापासून मी या मुंबई गोवामध्ये ड्रायव्हिंग करतोय. तर आज हे 17 वर्ष झाले, तर हा रस्ता माणगाव इंदापूर हा जो रस्ता आहे, हा रस्ता अजूनपर्यंत कुठलाही खड्डे पण बुजवत नाही किंवा रस्ताही करत नाही. आणि आज जो हा रस्ता होतोय याचा शुभारंभ आज आहे, पण तो शुभारंभ करून त्याचा काही उपयोग नाही. पण आज हे रस्त्याला जे आमचे कणे मोडतात, आमचे गाडे बघा, गाड्यांची परिस्थिती बघा काय आहे ती. अशा परिस्थितीत आज आम्ही इथे चालतोय. पण आज आमची अशी परिस्थिती आहे की सरकार कुठलाही निर्णय घेत नाही. आणि आज हा जो रस्ता आहे त्या रस्त्याला कुठला खड्डे बुजवत पण नाहीत आणि कुठला निर्णय पण घेत नाहीत. आणि आज ह्या बायपासचा हे करतायत, पण त्याचा उपयोग काय आहे? आज जे आमचे कणे मोडतात ना, त्याला जबाबदार कोण आहे? सरकार आहे की आम्ही स्वतः आहे? आणि आज जे आमचे गाड्या चालतात त्यांचा जर टॅक्स संपला एक 15 दिवसाचा, तर आम्हाला तो टॅक्स RTO दंड वसूल करतोय. आणि आज अशी परिस्थिती आहे की खड्ड्यात बेकार परिस्थिती. आज कणे हात पाय कंबर आमची अशी मोडते की आम्ही गाड्यांचे हप्ते भरायचे की मग गाड्या चालवायचे, अशी परिस्थिती आहे आमची.